आज आपण 22 झाडे लावली आहेत, बघू शकता 22 झाडे लावली आहेत. सकाळपासून ऊन होतं आणि आता पावसाने इथे बघू शकता या जागेवरती आपण 22 झाडं लावलेली आहेत. आज दुपारी 3:30 वाजता येऊन 22 झाडं लावली आहेत. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवार म्हटलं तर मी आरे कॉलनीत असतो श्रमदान करण्यासाठी. मित्रांनो, सकाळी येऊ नाही शकलो कारण माझं काम चालू होतं आणि त्याच्यामुळे मी दुपारी 3:30 वाजता आलो आहे मी. आणि माझ्यासोबत आपला मित्र सर्वेश सावंतसुद्धा आहे. मित्रांनो, बरेच जण विचारतात, अरे यार तुला सुट्टी नसते, रविवारचाही तू कामाला जातो. तर मित्रांनो, रविवारचं जर काम चालू असेल ना तर मी जातो, कारण की ना मला रविवारची 800 रुपये मिळतात आणि त्या 800 रुपयेमधले 200 रुपये मी जंगल संवर्धनासाठी वापरतो. म्हणजे 4 जरी संडे भरले तरी माझ्याकडे 800 रुपये माझ्याकडे येतात, ते मला जंगल संवर्धनासाठी उपयोगी येतात. मित्रांनो, आपण नुसतं काम करतो आहे, पण काम करता करता आपण निसर्गाकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण की आपल्याला पैसाच सगळीकडे उपयोगी येणार नाही आहे. तर जर ही झाडं तशी नष्ट होत गेली किंवा हे जंगल असं नष्ट होत गेलं तर आपल्याला आपल्या पैशाचा काहीच उपयोग होणार नाही आहे. त्याच्यामुळे आपण पैसे म्हणजे आपण काम करता करता, पैसे कमवता कमवता आपल्याला जंगल संवर्धन करणं पण खूप गरजेचं आहे, कारण की ही काळाची गरज आहे, भविष्याची गरज आहे. मी नेहमी म्हणत असतो की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं आयुष्य बघेल. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या कमाईमधले थोडेसे पैसे साईडला करा जंगल संवर्धनासाठी. 6 महिन्याने किंवा 1 वर्षाने ते पैसे, जमा झालेले पैसे तुम्ही जंगल संवर्धनासाठी वापरा. तुम्ही ते स्वतः वापरा, तुम्ही झाडं लावा किंवा काहीतरी पानपोई व्यवस्था करा, अशा गोष्टी तुम्ही करा. बघा, जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही खाली मला कमेंट्स करायला विसरू नका. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.